नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, महाराष्ट्रात शेतजमीन खरेदी. अनेकांसाठी हा मोठा निर्णय असतो, पण यातले कायदेशीर बारकावे माहीत नसले की उम, गोंधळ होऊ शकतो, कधीकधी फसवणूक पण. म्हणून आज आपण या प्रक्रियेतले काही महत्त्वाचे मुद्दे सोप्या भाषेत समजावून घेऊया.
हो, अगदी बरोबर. शेतजमीन खरेदी खरंच खूप मोठा निर्णय आहे. आणि सगळ्यात पहिलं म्हणजे हे पक्कं लक्षात ठेवायला हवं की जमिनीची मालकी बदलते कशी. फक्त तीन प्रकारे. एक म्हणजे नोंदणीकृत दस्त, जसं खरेदी खत. दुसरा म्हणजे वारसा हक्क आणि तिसरं कोर्टाचा एखादा आदेश असेल तर. या व्यतिरिक्त म्हणजे कोणी तोंडी सांगितलं किंवा नुसता कागद दिला त्याने मालकी बदलत नाही, हे महत्वाचं आहे.
बरोबर, म्हणजे नोंदणी आवश्यक आहे. आता जमिनीची ओळख पटवायला सर्वे नंबर किंवा गट नंबर वापरतात, हे तर ठीक आहे. पण त्याही पुढे जाऊन जमिनीच्या धारकाचे प्रकार, ते समजून घेणं म्हणे खूप महत्वाचं आहे. हे भोगवटादार वर्ग एक आणि भोगवटादार वर्ग दोन हे काय आहेत नक्की प्रकार?
हां हां खूप महत्वाचा मुद्दा आहे बरं का. भोगवटादार वर्ग एक म्हणजे काय की शेतकरी स्वतः त्या जमिनीचा मालक असतो. त्याला ती जमीन विकायला कोणाच्या परवानगीची गरज नसते. आपण त्याला बोलीभाषेत बिनदुमाळा किंवा खालसा जमीन म्हणतो.
अच्छा.
याच्या उलाट भोगवटादार वर्ग दोन म्हणजे त्या जमिनीच्या मालकी हक्कावर शासनाचे काही निर्बंध असतात, काही अटी असतात. अशी जमीन विकायची असेल तर आधी सरकारी अधिकाऱ्याची म्हणजे सक्षम अधिकाऱ्याची परवानगी लागते. काही फी वगैरे भरावी लागते, प्रक्रिया पूर्ण करावी लागते. यालाच दुमाळा किंवा शर्तीची जमीन म्हणतात.
अच्छा.
आणि सातबारा उतार्यावर हा वर्ग स्पष्ट लिहिलेला असतो, तो नक्की तपासायला हवा.
म्हणजे वर्ग दोनची जमीन घेताना जास्त काळजी घ्यावी लागते आणि परवानगीची भानगड असते. आता दुसरा एक प्रश्न जो खूप लोकांना पडतो, खरेदी करणारी व्यक्ती जर शेतकरी नसेल तर, म्हणजे बिगर शेतकरी असेल तर काय नियम आहेत महाराष्ट्रात?
हो, हा पण एक कळीचा मुद्दा आहे. आपल्याकडे महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम आहे. आपण त्याला सोप्या भाषेत कुळ कायदा म्हणतो. त्यात कलम त्रेसष्ट आहे. ते स्पष्ट सांगतं की जी व्यक्ती शेतकरी नाहीये ती जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय शेतजमीन नाही विकत घेऊ शकत.
ओ, म्हणजे परवानगी लागतेच.
हो, अर्थात त्याला काही अपवाद आहेत. म्हणजे कसं की एखाद्या व्यक्तीचं वार्षिक उत्पन्न खूपच कमी असेल, म्हणजे आता ती मर्यादा बारा हजार रुपये आहे, किंवा समजा औद्योगिक कारणासाठी जमीन घ्यायची असेल तर काही अटींवर परवानगी मिळते. म्हणजे ठराविक क्षेत्रापर्यंतच घेता येते आणि पंधरा वर्षांच्या आत तिथे उद्योग सुरू करावा लागतो.
अच्छा, म्हणजे काही अटी आहेत, पण सरसकट बंदी नाहीये.
नाही, पण परवानगीशिवाय नाही.
आणि याशिवाय अजून काही निर्बंध आहेत का? म्हणजे विशिष्ट प्रकारच्या जमिनींवर?
आहेत ना. म्हणजे बघा, आदिवासी व्यक्तीच्या मालकीची जमीन असेल तर ती बिगर आदिवासी व्यक्तीला विकत घेण्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घ्यावीच लागते. हे म ज म अ कलम छत्तीस खाली येतं. आदिवासींच्या जमिनींचं संरक्षण हा उद्देश आहे त्यामागे.
बरोबर.
तसंच वक्फ बोर्डाच्या जमिनी किंवा देवस्थान इनाम जमिनी असतात ना, त्यांच्या हस्तांतरणावर पण कायदेशीर निर्बंध असतात.
हो हो.
म्हणजे जमिनीचा प्रकार आणि त्याचा इतिहास तपासणं खूप गरजेचं आहे.
अगदी. आता या सगळ्या गोष्टींची खात्री करायची तर कागदपत्र तपासणं आलं आणि इथेच सात बारा उतारा तो केंद्रस्थानी येतो, बरोबर?
अगदी बरोबर. सात बारा उतारा म्हणजे जमिनीचा आरसाच म्हणायला हरकत नाही. त्यातून आपल्याला जमिनीचा मालक कोण, म्हणजे भोगवटादार कोण आहे, त्याचा वर्ग कोणता आहे, वर्ग एक की वर्ग दोन, जमिनीचं क्षेत्र किती, कोणती पिकं आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा एक कॉलम असतो इतर हक्क.
हं. हो, हा इतर हक्क रकाना. याबद्दल खूप ऐकलंय. हा इतका महत्वाचा का असतो? काय असतं यात नेमकं?
हो, हा रकाना म्हणजे जमिनीची कुंडलीच समजा. यात काय काय असू शकतं? जमिनीवर बँकेच्या कर्जाचा बोजा आहे का? किंवा एखाद्या कुळाचा हक्क नोंदवलेला आहे का?
अच्छा.
किंवा काही सरकारी निर्बंध आहेत का? जसं की क काका त्रेचाळीसच्या बंधनास पात्र, म्हणजे कुळ कायद्याच्या कलम त्रेचाळीसचा बोजा, किंवा जमिनीबद्दल कोर्टात काही केस चालू आहे का, ज्याला आपण लिस पेंडन्स म्हणतो.
बापरे.
किंवा मग इतर कोणाचा वहिवाटीचा, रस्त्याचा, पाण्याचा हक्क नोंदवलेला आहे का? अशा अनेक गोष्टी असू शकतात.
म्हणजे या नोंदी खूप काळजीपूर्वक तपासायला हव्यात.
नक्कीच, कारण प्रत्येक नोंदीचा कायदेशीर अर्थ आणि परिणाम वेगळा असतो. समजा लिस पेंडन्स असेल तर तो व्यवहारच धोक्यात येऊ शकतो. म्हणून या नोंदी नीट समजून घेण्यासाठी आणि खात्री करण्यासाठी कायदेशीर सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि फक्त सातबारा नाही, त्याचे फेरफार उतारे तपासणं आणि प्रत्यक्ष जमिनीवर जाऊन ताबा कोणाचा आहे हे पाहणं हे पण तितकंच गरजेचं आहे.
हं. म्हणजे शेतजमीन खरेदी ही वाटते तितकी सोपी नाहीये. फक्त पैसे दिले आणि जमीन घेतली असं नाही चालत. जमिनीचा वर्ग, घेणाऱ्याची पात्रता, सातबारा, इतर हक्कातल्या नोंदी, प्रत्यक्ष ताबा या सगळ्या गोष्टींची पडताळणी करणं अत्यावश्यक आहे.
नेमके हेच. आणि मी तर म्हणेन खास करून जर जमीन वर्ग टूची असेल किंवा इतर हक्कात काही गुंतागुंतीच्या नोंदी दिसत असतील तर चांगल्या अनुभवी वकिलाचा सल्ला घेतल्याशिवाय कोणताही व्यवहार, म्हणजे अगदी इसार पावतीसुद्धा करू नये.
बरोबर.
यामुळे काय होतं की भविष्यातली मोठे कायदेशीर त्रास, मनस्ताप टाळता येतो. थोडा वेळ गेला, थोडा खर्च झाला तरी तो फायद्याचा ठरतो. व्यवहार सुरक्षित होतो.
खरंय.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की माहिती आणि योग्य कायदेशीर सल्ला हीच शेतजमीन खरेदीतली सर्वात मोठी ताकद आहे. जाता जाता एक विचार मनात येतोय. सध्या आपण ऐकतोय की जमिनीच्या नोंदींचं सगळं संगणकीकरण होतंय, डिजिटायझेशन होतंय. यामुळे भविष्यात हे जे व्यवहार आहेत यातली पारदर्शकता वाढेल का? फसवणुकीचे प्रकार कमी होतील का? काय वाटतं?
यावर खरंच विचार करायला हवा.